गुंडावर कारवाई गाव गुंडावर कारवाई गाव गुंडावर कारवाई. अरे अभी ये तो झांकी है, अरे अभी ये तो झांकी है. प्राध्यापक मनोहर धोंडे सर तुम आगे बढ़ो.
आज नरसीच्या चौकामध्ये रास्ता रो रोको आंदोलन होत असताना खरं तर आज संपूर्ण भारत देशामध्ये प्रभू रामचंद्राची अयोध्येमध्ये प्राण प्रतिष्ठापना होते आहे. अत्यंत आनंदाचा दिवस आहे. त्या दिवसाच्या निमित्तानं मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. परंतु दुसरा दुःखाचा दिवस असा आहे, या नांदेड जिल्ह्यामध्ये प्रशासन म्हणून काही काम करतंय का, काही राजकारणाचे सालगडी झालेत अशा प्रकारची शंका उत्पन्न होताना दिसते आहे. बिलोली तालुक्यातल्या आपल्या शेजारच्या लोहगावमध्ये वीस वर्षापासून महादेव मंदिराचं ट्रस्ट आहे, परंतु काही स्थानिक राजकारण्यांच्या बळावर काही गावगुंडांनी लिंगायत समाजाची संख्या कमी आहे म्हणून दहशत माजवत आणि ही दहशत माजवताना पोलीस असतील, महसूल प्रशासन असेल, या सर्वांच्या मदतीनं ज्यांनी कायद्याचं रक्षण करायचं आहे तेच कायद्याचे भक्षक होताना लोहगावमध्ये आम्ही पाहतो आहोत. मित्र हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना दिली, सगळ्यांना समान अधिकार दिला, सगळ्यांना व्यक्ती स्वातंत्र्य, धर्म स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य दिलं, परंतु लोहगावमध्ये मात्र काही मोजक्या चार गुंडांच्या बळावर सामान्य गोरगरीब समाजाला दहशत माजवून अन्याय करत महादेव मंदिरामध्ये अतिक्रमण करण्याचं पाप केलं. त्या ठिकाणच्या ट्रस्टीनी, गावकऱ्यांनी, पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, कलेक्टर एस पी पर्यंत मागच्या तेरा तारखेपासून अनेक वेळेला भेटी घेतल्या, निवेदनं दिली, विनंत्या केल्या, परंतु पोलीस प्रशासनच या कायद्याला मोडीत काढण्यासाठी लोहगावमध्ये काम करतंय अशी परिस्थिती आहे.
पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, प्राध्यापक मनोहर धोंडे सर तुम आगे बढ़ो.
मित्र हो,
प्राध्यापक मनोहर धोंडे सर तुम आगे बढ़ो.
खर तर खर तर मी स्वतः या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना दोन वेळेला बोललो. शिवा संघटनेचं शिष्टमंडळ जिल्हाधिकारी आणि एस पी कडे जाऊन भेटलं. मला जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं होतं, कालचा दिवस दिला होता, काल संध्याकाळपर्यंत अतिक्रमण काढून आपण सर्व व्यवस्थित करू असं मला त्यांनी सांगितल्यामुळं आम्ही रास्ता रोकोची तयारी केली नव्हती. पण जेव्हा चाल ढकलपणा प्रशासनाचा रात्री नऊ वाजता मला लक्षात आला, फक्त तोंडाला पाणी पुसण्याचं काम, गोड बोलायचं आणि मधून त्या गावगुंडाला मदत करायची, अतिक्रमण करणाऱ्याला साथ द्यायची, अशा प्रकारची भूमिका पोलीस प्रशासन, महसूल प्रशासनची रात्री नऊ वाजता आम्हाला लक्षात आल्याच्या नंतर आम्ही आयत्या वेळी रात्री नऊ वाजता कार्यकर्त्यांना फोन केले आणि अवघ्या बारा तासाच्या तयारीवर नरसीच्या चौकामध्ये हे रस्ता रोको आंदोलन होत आहे.
शिवा
मित्र हो, आपण विचार करा, पंधरा वर्षापूर्वी या नरसीच्या चौकात शिवा संघटनेने दहा हजार लोकांचा रस्ता रोको केलं होतं आणि ती वेळ जर आली, मी या संघटनेचा प्रमुख म्हणून जाहीर करणार आहे, जोपर्यंत त्या ठिकाणचं महादेव मंदिरातलं अतिक्रमण हटवलं जाणार नाही आणि त्या ठिकाणचे प्रमुख तीन गाव गुंड त्यांना नांदेड जिल्ह्यातून हद्दपार केल्याशिवाय हे आंदोलन आम्ही थांबवणार नाही. त्याला जोडूनच त्याला जोडूनच गावातल्या गावगुंडाला साथ देणारा बिलोलीचा तहसीलदार असेल, नपुसक तहसीलदार आहे, याला खुर्चीवर बसण्याचा सुद्धा अधिकार नाही. महसूलची जबाबदारी आहे. कायदा चॅरिटी कमिशनरचा कोर्टाचा निकाल आमच्या बाजूने आहे, ट्रस्ट आमची आहे, पण तरीही कायदा हातात घेऊन गुंडागर्दी केली जाते आहे, त्याला पोलीस साथ देत आहेत. आणि म्हणून या तहसीलदारला आणि पोलीस प्रमुखातला जो कोणी जबाबदार अधिकारी आहे या दोघांनाही निलंबित करून कारवाई झाली पाहिजे. गावगुंडाला हद्दपार केलं पाहिजे आणि महादेव मंदिराचं अतिक्रमण काढून महादेव मंदिर हे ट्रस्टीच्या ताब्यात दिलं पाहिजे. या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आज हे टोकन आंदोलन आहे. रात्री निरोप दिले आणि सकाळी रस्ता रोको होत आहे. मित्र, फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मराठवाड्याच्या आठही जिल्ह्यातून किमान पन्नास हजार लोक आम्ही या ठिकाणी नांदेडला आणणार आहोत. मी आपल्याला तारीख देईल, फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात दहा तारखेच्या दरम्यान नांदेडच्या कलेक्टर ऑफिसवर हजारो लोकांचा शिवा संघटनेची अवकात काय आहे, शिवा संघटनेची ताकद काय आहे आणि लिंगायतावर अन्याय करणाऱ्यांना धडा कसा शिकवला जाऊ शकतो याचा चुणूक आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या काळामध्ये इथं जमलेल्या मावळ्यांना मला सांगायचंय, रात्री तुम्हाला नऊ वाजता फोनवर निरोप दिले आणि आता रस्ता रोको होतोय तर एवढी संख्या आहे. मी आता दहा फेब्रुवारीच्या दरम्यानची तारीख देणार आहे. उद्या अठ्ठावीस जानेवारीला परभणीमध्ये शिवा संघटनेचा वर्धापन दिवस आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले पदाधिकारी परभणीत येत आहेत. मी तिथेही जाहीर करणार आहे, जोपर्यंत पोलिसातला जो गावगुंडाला मदत करणारा अधिकारी आहे आणि या तालुक्याचा तहसीलदार आहे यांना निलंबित करून कारवाई करा आणि या ठिकाणच्या महादेव मंदिरातलं अतिक्रमण हटवून महादेव मंदिर ट्रस्टीच्या ताब्यात द्या. आणि गावगुंड तीन नाव आम्ही काढलेत, लोहगाव मधले जे गावगुंड आहेत त्या तिघांनाही नांदेड जिल्ह्यातून हद्दपार केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. येणाऱ्या मार्च महिन्यामध्ये किंवा फेब्रुवारीच्या शेवटाला अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे. मित्र, महाराष्ट्राचे सत्ताधारी कोणी एका खासदाराची सत्ता असू शकत नाही. महाराष्ट्राचे सत्ताधारी हे माझे संबंध आहेत आणि कायदा सांभाळणं हे प्रशासनाचं काम आहे. पण कायदा कायदा पाच तुडून जर गुंडागर्दी करणाऱ्याला साथ देणार असेल तर हा विषय आज सुरुवात झालाय, याचा शेवट मात्र आम्ही केल्याशिवाय सोडणार नाही. एवढं नम्र आवाहन करतो आणि सगळ्या कार्यकर्त्यांना नम्र आवाहन करतो की आपण दहा फेब्रुवारीच्या दरम्यान जे मोर्चा होणार आहे त्या मोर्चासाठी सुद्धा सगळ्यांनी एकजुटीने कामाला आजपासूनच लागा आणि येणाऱ्या अधिवेशनावर सुद्धा महाराष्ट्राची पूर्ण ताकद या लोकांच्या पाठीमागे आम्ही उभा केल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास देतो. आणि पुन्हा एकदा आपण सर्वांनी जवळपास पाऊण तास रस्ता रोको आंदोलन यशस्वी केलं, त्यामुळे आपल्या सगळ्यांचे जाहीर आभार व्यक्त करून आपण लोकशाही मार्गाने करतो आहोत. रस्ता रोको आपण केलेला आहे, हे प्रतिकात्मक आंदोलन आहे, हे टोकन आंदोलन आहे. आता मात्र आपण लोकशाही मार्गाने केलेला रस्ता रोको आपण इथेच थांबवणार आहोत. सगळ्या कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा विनंती करतो, अठ्ठावीस जानेवारीला परभणीला मी याची घोषणा करेल. दहा फेब्रुवारीच्या दरम्यान प्रचंड मोठा मोर्चा आपण नांदेडच्या कलेक्टर ऑफिसवर काढणार आहोत आणि त्यानंतर अर्थसंकल्पीय अधिवेशनावर सुद्धा आम्ही आझाद मैदानावर आंदोलन करून हा मार्गी लावल्याशिवाय विषय सोडणार नाही, एवढं या ठिकाणी जाहीर करतो. आणि पुन्हा एकदा सगळ्या कार्यकर्त्यांना, नागरिकांना, समाज बांधवांना नम्रपणे आवाहन करतो की आपला रस्ता रोको संपलेला आहे, जनतेला आपल्याला त्रास द्यायचा नाही. आजचा दिवस हा आनंदाचा दिवस आहे, मला माहिती आहे, पण यातही राम जेवढे महत्वाचे आहेत तेवढेच महादेव सुद्धा महत्वाचे आहेत. महादेव हे आमच्या सगळ्यांचे आहेत आणि महादेव मंदिरात जर कोणी खाजगी प्रॉपर्टीमध्ये, ट्रस्टच्या प्रॉपर्टीमध्ये अतिक्रमण करत असेल आणि कायदा हातात घ्यायला प्रशासन मदत करत असेल तर त्या प्रशासनातले शुक्राचार्य हे निलंबित केल्याशिवाय आम्ही आंदोलन थांबवणार नाही, एवढं आवाहन करतो. आणि रस्ता रोको संपला, शांततेने आपण चौकातून उठून बालाजी मंदिराकडे यावं निघावं असं नम्र आवाहन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवा.
राष्ट्र राष्ट्रगीत घेऊ, राष्ट्रगीत.